श्री स्वामी समर्थ. आज आपण स्वामी समर्थांनी आपल्याला दिलेल्या संयम आणि प्रतीक्षेच्या महत्त्वावर बोलूया. आपल्या जीवनात अनेकदा आपल्याला लगेचच गोष्टी घडाव्यात अशी अपेक्षा असते, पण प्रत्येक गोष्टीची एक योग्य वेळ असते आणि त्यासाठी संयमाने वाट पाहणे महत्त्वाचे आहे. स्वामी महाराज आपल्याला सांगतात, घाई करू नकोस, योग्य वेळ येऊ दे. प्रत्येक बीजाला अंकुर फुटायला वेळ लागतो. याचा अर्थ असा की ज्याप्रमाणे एक लहानसे बीज रुजायला, वाढायला आणि त्याला फळ यायला वेळ लागतो, त्याचप्रमाणे आपल्या प्रयत्नांनाही यश मिळण्यासाठी योग्य वेळेची गरज असते. अधीर होऊन कोणताही चुकीचा निर्णय घेऊ नका. संयम बाळगल्याने आपल्या मनात शांतता राहते आणि आपल्याला योग्य निर्णय घेण्यासाठी वेळ मिळतो. जेव्हा तुम्ही संयमाने वाट पाहता आणि आपले प्रयत्न प्रामाणिकपणे चालू ठेवता, तेव्हा स्वामी महाराज तुमच्यासाठी योग्य मार्ग उघडतात. त्यांची कृपा होते आणि तुम्हाला अपेक्षित फळ मिळतेच. कधीकधी आपल्याला वाटतं की काहीच घडत नाहीये, पण स्वामींची योजना नेहमीच आपल्या कल्याणासाठी असते. तुमच्या आयुष्यात कधी संयम ठेवल्यामुळे किंवा प्रतीक्षा केल्यामुळे चांगले अनुभव आले आहेत का? तो अनुभव कमेंटमध्ये नक्की शेअर करा.